जास्त लक्ष देणारे लोक, ठीक आहे. ब्रश फक्त 2 मिनिटं करायचा, 2 मिनिटाच्या वरती करायची गरज नाही, पण त्या 2 मिनिटांमध्ये तुमचा ब्रश प्रत्येक दातापर्यंत पोहोचला पाहिजे. पुढचे मी असं कसं घासतो, असं असं घासतो, बरोबर? मोस्टली सगळे तसंच घासतात, राऊंड राऊंड घासायचं. त्याच्याने काय होणार, तुमच्या हिरड्यांना इजा होणार नाही. तुमचे हिरडे ब्रश जर असा रोज घासत राहिला तर त्याची आणि दाताची, हिरड्याची आणि दाताची पकड लूज होते आणि तुमचे दात कालांतराने खराब झालं ते फळांसारखं, एक खराब झाला की त्याच्या बाजूचा खराब होतो, तसं होत होत तुमच्या दातांना कीड लागते. मग हे होऊ नये ह्याच्यासाठी काय करायचं, जेवण झालं तुम्ही चॉकलेट खा, तुम्ही जेवण निघालं पाहिजे, मग तुम्हाला ते अडकलं नाही तर कीड लागणार नाही, बरोबर? करणार ना सगळेजण हे? जेवण झालं की चूळ भरायची विसरायची नाही. आणि काय दंतकांती वगैरे वगैरे वेगवेगळे ब्रँड असतात, बरोबर? मग वापरायचा कोणता? जे आपण आयुर्वेदिक ब्रँड वापरतो की नाही, त्याच्यामध्ये काही कंटेंट आहेत जे आपल्याला भेटत नाही.
याची काळजी, दातांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी हे सांगितलेलं आहे. तर thank you madam. यानंतर बघा, आरोग्य सेवक पत्रकार श्री राजेंद्र मकोटे सर यांना मी
आपण आता प्रत्यक्ष तपासणीला सुरू करणार आहोत. डॉक्टर वीरेंद्र सर, गुरु मॅडम आणि सर्वांचं स्वागत. जिल्हा परिषदच्या चैतन्य नेत्र चिकित्सालय हे जे आहे ते आता कळ्यामध्ये एक 200 कॉटचं नवीन हॉस्पिटल चालू होणार आहे. आपल्या सर्व गगनबावडा, पन्हाळ्याच्या लोकांची मोठी सोय होणार आहे. आणि त्याचा पहिला प्रोजेक्ट म्हणून ही फिरती व्हॅन आहे. हे फिरता दवाखानाच आहे आणि या ठिकाणी तुमचं जसं दवाखान्यात डोळे तपासलं जातं तसं तपासलं जाणार आहे. आतापर्यंत जिल्हा परिषद आणि चैतन्य नेत्रकेंद्राने 161 शाळांमध्ये आतापर्यंत तपासणी केलेली आहे. 16-17 हजार मुलांना आतापर्यंत तपासलेलं आहे आणि 2050 लोकांना, जे विद्यार्थ्यांना लागणार आहे त्या लोकांना चष्मेही दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याकडे डेंटोच्या ज्या मॅडम आहेत त्यांनी कोल्हापूर नंतर नाशिकसह परदेशातील शिक्षण घेतलेलं आहे आणि आधुनिक तंत्रज्ञानानं या ठिकाणी आता त्यांनी आपल्या सेवा चालू केलेल्या आहेत. हे दोन दिग्गज आपल्या ठिकाणी आता आरोग्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांचा लाभ घेऊ आणि पुढच्या काळात आपण अशाच प्रकारच्या वेगवेगळे उपक्रम राबवून राहू. आणि त्याचबरोबर आपल्या राज्यघटनेला आता 75 वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि त्याचं एक मोठं पुस्तक एक लिफलेट केलेलं आहे सिल्लोड समाचारच्या वतीने आणि मँगो एफएमच्या वतीने, तोही आपल्याला इथे देण्यात येणार आहे. पुढच्या टप्प्यात आपण वेगवेगळे कार्यक्रम घेत जाऊ. सर्वांनी असंच साथ द्यायची आहे. भारत माता की वंदे, वंदे, वंदे.
डोळ्याचे डॉक्टर आणि दाताचे डॉक्टर आलेले आहेत आणि तुमची तपासणी करणार आहेत. तर प्रत्येकाने तुमचा काय प्रॉब्लेम आहे, हा, दाताची समस्या असेल, डोळ्याची समस्या असेल, ती सांगायची त्यांना. तुमचे वर्ग शिक्षक आहे ते वजन, उंची आणि नाव घेऊन त्यांच्याकडे जाणार आहे. तुमची काय अडचण असेल ती त्यात लिहिणार आहेत. समस्या दाताची, डोळ्याची असेल तर तिथं लिहिणार आहे आणि ती आपण नंतर त्या समस्यावरती उपाय सुद्धा करायचा आहे. केले, हा, एखाद्या गोष्टीमध्ये आपण जर कष्ट केले तर ते वाया जात नाही. आपल्याला माहित असेल की आपल्या शाळेमधील 30 मुली ज्या आहेत आठवी, नववी, दहावीच्या, गेले 2 ते 3 वर्ष त्यांनी पाली भाषेचं जे संविधान आहे तोंडपाठ केलेलं आहे. आणि आपल्याला माहित आहे की हे संविधान पाली भाषेतलं, हे संविधान असे 12 भाषेमध्ये हे संविधान गायलं गेलं आहे. आणि हे याचा मोठा कार्यक्रम झालेला आहे. आपल्या मुली सहभागी आहेत, मी आणि वसंत सर आणि आपल्या सचिव शाळेच्या अर्धाळकर मॅडम ह्या सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होत्या. आणि आपल्या या टीमनी गिनीज बुकामध्ये नोंद केलेली आहे. यांची सगळ्यांची नावं गिनीज बुकामध्ये केलेली आहेत. कारण एका वेळी 12 भाषेमध्ये हे संविधान गायलं गेलं आणि त्याच्यामध्ये आमच्या मुली ज्या आहेत त्यांना प्रबुद्ध भारत हायस्कूलला पाली भाषेमध्ये संविधान गाण्याची संधी मिळाली आणि ही संधी मिळालेली आहे. त्याचा आत्ता एकदा ह्या मुली आपल्याला ते म्हणून दाखवतील पाली भाषेमध्ये संविधान.
सत्यमेव जयते, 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 सत्यमेव जयते. Mayaṃ bhāratassa loko, mayaṃ bhāratassa loko, mayaṃ bhāratassa loko, mayaṃ bhāratassa loko. Bhāratassa ekabhāvabhūmikaṃ sananikavādī dhammanirepekkho lokassāhi. Gaṇarajja racayitissa ca tassa sabbe nāgarikā bhaujeyya vittiya ca rājanaiti ñāya vitakka abhivyakti vissāsa saddhā sopāsanā Esa vimutti, dajjassa sandissa samanatta. Ekansa papetu katvānaṃ, dadati saccattaṃ, sabbesmi puggalassa patiṭṭhā. Caraṭṭhassa sāmaggī, ca sāmaggīyaṃ. Esa ānandathu bandhutā pavaḍḍhitu kittassa. Sakkappa bhūbhakkaṃ sammā sakkappa katvānaṃ ammāka savidhān sabhāsmi ajja divān savisati katti ekonvīsati ekonpayyāsati dine. Ittaṃ ayaṃ saṃvidhān adhigaccha adhiniyat katvāna seyyaṃ patsamappayyā. Seyyaṃ patsamappayyā. Seyyaṃ patsamappayyā.